शुक्रवार दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित यावल प्राथमिक शाळा, यावल येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व व्यावहारिक ज्ञानाला चालना देण्यासाठी भव्य असा बालानंद मेळावा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला यावल नगरपरिषदेचे माजी प्रभारी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक माननीय राकेश कोलते यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते फीत कापून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक शकील तडवी सर होते. यावेळी राकेशदादा कोलते यांनी विद्यार्थ्यांना जीवनात उपयुक्त ठरेल असे मोलाचे मार्गदर्शन करताना शिक्षणाबरोबरच कौशल्य विकासाचे महत्त्व पटवून दिले. मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले विविध नवनवीन खाद्यपदार्थ, हस्तकला वस्तू व प्रात्यक्षिके सादर केली. पालक, शिक्षक व पाहुण्यांनी या सर्व कलाकृतींचा मनमुराद आनंद घेतला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र देशमाने सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री प्रशांत मेढे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका हिरकणी किरंगे मॅडम, हेमलता महाजन मॅडम, वैशाली पाचपांडे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. हा मेळावा विद्यार्थ्यांसाठी शिकण्याचा आनंददायी अनुभव ठरला. NATION महाराष्ट्र न्यूजसाठी भरत कोळी, यावल.
Yes.
धन्यवाद.